नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावरील चप्पल फेकीच्या निषेधार्थ जतमध्ये महामार्गावर रास्ता रोको, पडळकरांना सुरक्षा देण्याची ओबीसी समाजाची मागणी. इंदापूर या ठिकाणी 9 डिसेंबर रोजी झालेल्या ओबीसी एल्गार मेळाव्यादरम्यान गोपीचंद पडळकर हे प्रशासकीय भवन इंदापूर या ठिकाणी दूध दरवाढ व्हावी या आंदोलनासाठी बसलेल्या शेतकऱ्यांना भेटण्यासाठी जात असताना त्या ठिकाणी उपोषणासाठी बसलेला सकल मराठा समाज बांधवही यांचं आंदोलन सुरू होतं. यावेळी मराठा समाज आंदोलकांनी गोपीचंद पडळकर गो बॅक अशा घोषणा देत त्यांच्या दिशेने चप्पल फेक केली. या घटनेमुळे महाराष्ट्रातील तमाम बहुजन व धनगर समाजाच्या भावना दुखावल्या व आपल्या नेत्यांवर झालेल्या अशा भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ बहुजन व सकल ओबीसी समाजाच्या वतीने जतमध्ये महाराणा प्रताप चौकामध्ये विजापूर गुहागर महामार्गावर 2 तास रास्ता रोको करण्यात आला. यावेळी ओबीसी समाजाच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आले. महाराष्ट्राचे ओबीसी नेते आमदार गोपीचंद पडळकर यांच्या जीविताला धोका होऊ नये म्हणून त्यांना सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी सलीम गवंडी, अशोक बन्नेनवार, परशुराम मोरे, लक्ष्मण जखोंड, प्रमोद हिरवे, दिनकर पतंगे, बाळासाहेब पांढरे, भाऊसाहेब दुधाळ, अनिल पाटील, रमेश देवर्षी, सुनील बागडे, दिलीप बिराजदार, मुन्ना पखाली, चंद्रकांत गुडोडगी, शिवाजी पडोळकर, प्रकाश मोटे, अशोक कोळी, सद्दाम अत्तार, अनिल नगराजे, तायप्पा वाघमाडे, पिंटू भनमाणे, आयुब पटाईत यांच्यासह असंख्य ओबीसी बांधव उपस्थित होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.